नमस्कार, अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. केस गळत असतील तर खोबरेल तेलाची एका वाटीमध्ये एक कांदा बारीक चिरून तो शिजवून गाळून थंड करून तो केसाला लावावा, म्हणजेच केस गळती नक्कीच कमी होईल. किचन टिप्स दोन, केसात खूप कोंडा झाला असेल तर एक वाटी खोबरेल तेल घेऊन त्यामध्ये कढीपत्त्याची पानं छान शिजवून गाळून मग ते केसाच्या मुळाशी लावावे, म्हणजेच हळूहळू कोंडा निघून जाण्यास मदत होते. टिप्स नंबर तीन, लहान मुलांना वारंवार कफ होत असेल तर झोपताना त्यांच्या पायाला विक्स लावावं, म्हणजेच आराम नक्की मिळतो. टिप्स नंबर चार, जर का लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला, ताप येत असेल तर एक ग्लास पा गरम पाण्यामध्ये मीठ करून टाकून गुळण्या कराव्यात, म्हणजे नक्की आराम मिळतो. भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी चिमूटभर हळद घालावी. भाजी चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये तिळाचं कूट घालावं, म्हणजे भाजी चविष्ट होते. उन्हाळ्यात जर चपात्या खूप कडक होत असतील तर चपात्या कडक होऊ नये म्हणून चपात्यांच्या डब्यामध्ये किंवा पोळीच्या डब्यामध्ये एक इंच आलं ठेवावं, म्हणजे चपात्या उन्हाळ्यात अजिबात कडक होत नाहीत, नरम राहतात. हा उपाय नक्की करून बघा. जर मसाला वांगं करत असताना ते स्वादिष्ट होण्यासाठी ते तेलात परतून घेऊन मग मसाल्या मसाला भरून मग करावी भाजी, म्हणजेच वांगं छान असं चविष्ट होतं. लोणच्याचा मसाला शिल्लक राहिला असेल तर तो पराठा करण्यासाठी वापरा, म्हणजेच पराठे नक्कीच स्वादिष्ट आणि चविष्ट होतात. उन्हाळ्यात लिंबू पाणी जास्त घ्यावं, म्हणजे व्हिटॅमिन सी मिळून आपली बॉडी छान विषारी द्रव्य बाहेर फेकून देते आणि आपण अतिशय निरोगी राहतो. यासाठी उन्हाळ्यात जेवढं जास्त होईल तेवढं सी विटॅमिन्स असणारे फळे खावेत. वारंवार पित्ताचा त्रास होत असेल तर सकाळी आणि संध्याकाळी एक लवंग चावून चावून खावी, म्हणजे पित्ताचा त्रास कमी होण्यास मदत नक्की मिळते. जर का तुमचे दात दुखत असतील थंड पदार्थ खाल्ल्यानंतर तर एका ग्लासमध्ये कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून छान ढवळून याने गुळण्या कराव्यात, म्हणजेच नक्कीच तुमचे दात दुखत असतील पासून आराम मिळेल. हा उपाय साधा घरगुती आहे, पण नक्की उपाय हा करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. टिप्स नंबर बारा, घरामध्ये दही लावण्यासाठी वीज जर नसेल तर हिरव्या मिरचीचे चार ते पाच देठ टाकून ठेवावे. दूध छान कोमट करून अतिशय मस्त असं दही घट्ट आणि दाटसर लागतं. नक्की हा उपाय करा. लस्सी करत असताना उन्हाळ्यामध्ये लस्सीमध्ये चिमूटभर हिंग घालावे, म्हणजेच लस्सी स्वादिष्ट होते आणि पचायला देखील हलकी असते. त्यामुळे लस्सीमध्ये चिमूटभर हिंग नक्की वापरावं. बऱ्याच वेळेस आपल्याकडनं वांग्याची, बटाट्याची भाजी शिल्लक राहते. आता हे फेकून न देता ज्वारीचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून ह्या भाजीने पीठ छान मळून छान थापून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यावे. भाजीची भाकरी खूप स्वादिष्ट आणि चविष्ट ही भाकरी लागते.